गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्यातील घोटी येथील आंबेडकर वार्ड क्रमांक 4 येथे SS बहुउद्देशीय संस्थाद्वारा संचालित नम्रता वृद्धाश्रमचे उद्घाटन संस्थेचे संस्थापक सचिव सदानंद धारगावे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी विश्वजित डोंगरे, माजी सभापती, जिल्हा परिषद गोंदिया. प्रमुख अतिथी म्हणून नम्रता बागडे, संस्था उपाध्यक्ष, प्रीती कतलाम, जिल्हा परिषद सदस्य गोंदिया, कविता डोंगरे, मनोज बिसेन, कोमलचंद गिरेपुंजे, नरेंद्र रहांगडाले, ग्रामपंचायत सदस्य, सुभाष राहुलकर, मुकेश गणवीर, जयाकुमार, सुनील डोंगरे, राखी भारद्वाज, जोशीराम रहांगडाले, पुरण वासनिक, विशाल डोंगरे, विकास टेंभुर्णीकर, अक्षय रामटेके, कुणाल कांबळे, आदित्य कांबळे, उत्तम कांबळे, भाऊराव खोब्रागडे, अजय चांदेकर, सिंधू चांदेकर, ज्योती मेश्राम, प्रमिला गणवीर, तीर्थ मेश्राम, वंदना डोंगरे, धुर्पताई साखरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता इंदिरा कोचे, सुरेखा डोंगरे, शिबू सरजारे, निशा भोरजारे, आराधना कांबळे, सुनीता शास्त्री, राजवंत गेडाम, रत्ना गेडाम, निधी साखरे, प्रज्ञा खोब्रागडे, साक्षी खोब्रागडे, गणिता भेलावे, प्रियंका कांबळे, रंजिता साखरे, सुनीता खोब्रागडे, रंजू रामटेके, पौर्णिमा मेश्राम, शारदा जगणे, पौर्णिमा खांडेकर, सुरेखा डोंगरे, सोनम मेश्राम यांनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सहकार्य केले.
आज माझ्याकडे सिंधपुरीला ब्रह्मपुरीपासून तुमच्या या आमगाव दिगोरी लांजीच्या बाया आज साडरेच्या बाया सिंधपुरीच्या विहारामध्ये जातात. इतरही समाजाच्या, SC समाजाच्याच नाही, सर्व जाती धर्माचे लोक आज त्याचे पोरं कर्मचारी आहेत, तरी ते पोरं सुना तिथे देऊन आमच्या आश्रमात आणून देतात. लाजीरवाणी गोष्ट आहे. आश्रम कोणी असो त्याच्यासाठी आहे. मला 50 ते 65 वर्ष कोणी चालेल, पण जे खऱ्या अर्थाने गरजू आहेत त्यांना मला पहिला प्राधान्य आहे.
पाणी दाखव. पिऊ आण पाणी.
आणि जे लोक विधवा महिला, निराधार आणि अपंग, तिची वय किती मला त्याचं लेनदेन नाही, तिचे पोरं कसे शिकतील त्याची व्यवस्था मी करणार आहे.
इथं उपस्थित असलेले सर्व मंच आणि माझे बंधू भगिनी आणि छोटे छोटे बालक आणि ज्यांनी ह्या कार्यक्रमा याने सपोर्ट केला आम्हाला, कार्यक्रमाचे जे आमच्या कार्यकारिणी आहेत त्यांचं मनपूर्वक अभिवादन. आज तर मला असं झालं आहे की मी हसावं की रडावं, कारण की मी जे स्वप्न बघितलं होतं मला असं वाटलं नव्हतं. एक माझ्या मनामध्ये अशी एक आपुलकी आणि इच्छा, जे म्हातारे लोक असतात ते आताच नाही आधीपासूनची आहे, म्हणून मी सरांच्या मागे आम्ही तर शाळा पण ओपन करू शकत होतो, पण माझं एक स्वप्न होतं की आमच्या जे लोक, जे मुलं आईवडिलांचं करत नाही त्या मुलांचं एक मुलगी म्हणून मी त्यांचं सांभाळ करावं, अशी ही माझी मनापासून आधीपासूनच इच्छा होती आणि ती आज इच्छा पूर्ण झालेली आहे. जे मुलं आईवडिलांच्या करांना आताच्या सुना थोडंसं काही केलं, ही अशीच करते, ही तशीच करते, हिने सू केलं, हे केलं, ते केलं, असंच असते. सगळ्यांनाच ह्या अवस्थेमधून आपल्याला सामोरं जायचं आहे. पण आजकालची आधुनिक पिढी पिढी इतकी सामोर गेलेली आहे की वृद्ध आईवडील झाले की त्यांना असं समजतात की हिचं काही अस्तित्वच नाही आहे. त्याच्यामुळे मी हे वृद्धाश्रमचं कार्य सरांना हाती घ्यावं लागलं आणि हे ओपन केलं आणि सर्वांनी तुम्ही आम्हाला सपोर्ट केलं, त्याबद्दल सर्वांचं हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.